बघा, पाच वर्षापूर्वी आई व मुलगी यांच्या वयांची बेरीज एकतीस वर्ष होती. पाच वर्षानंतर आईचं वय सदोतीस वर्ष होत असेल तर आज मुलीचं वय किती? प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. गणित काय म्हणते? पाच वर्षापूर्वी, इथं शब्द पाच वर्षापूर्वी असा मांडा. पाच वर्षापूर्वी आई आणि मुलगी यांच्या वयाची बेरीज एकतीस वर्ष होती. एकतीस वर्ष. प्रश्न मनाशी असा विचारा की त्यांच्या दोघींच्या आजच्या वयाची बेरीज काय? आज दोघीही पाच पाच वर्षांना वाढलेले असतील, म्हणजे पाच आणि पाच दहा वर्ष या वयाच्या बेरजेमध्ये ऍड करा. एकतीस आणि दहा एक्केचाळीस वर्ष दोघींच्या वयांची आजची बेरीज. पाच वर्षानंतर आईचं वय सदोतीस वर्ष होते, होऊ द्या. प्रश्न मनाशी असा विचारा की पाच वर्षानंतर दोघींच्या वयाची बेरीज किती? पाच वर्षानंतर प्रथमतः हा शब्द इथं मांडा. आता पाच वर्षानंतर दोघीही पाच पाच वर्षांना वाढणार सर, म्हणजे पाच आणि पाच दहा वर्ष या वयांच्या बेरजेमध्ये ऍड करा. एक्केचाळीस आणि दहा एकावन्न वर्ष, हे तुम्हा आम्हा सर्वांना कळते सर. पाच वर्षानंतर दोघींच्या वयाची बेरीज आहे एकावन्न वर्ष सर. आता पाच वर्षानंतर आईचं वय सदोतीस वर्ष. मनाशी दुसरा एक प्रश्न करायचा की पाच वर्षानंतर त्या मुलीचं वय किती? आता पाच वर्षानंतरच आईचं वय किती आहे लेकरांनो? पाच वर्षानंतर आईचं वय सदोतीस, म्हणजे या एकावन्न मधून सदोतीस वजा करा. अकरातून सात गेले, चार सर इथं देऊन टाका, इथं एक, म्हणजे पाच वर्षानंतरचे वय. पाच वर्षानंतर इथं आपण आता काय करू, असं मांडू, त्यांची वय, त्यांची वय अनुक्रमे आई आणि मुलगी.
पाच वर्षानंतरची इथं काळ म्हणा, पाच वर्षा काळ खाली लिहा सर सारणी. पाच वर्षानंतरची वय, पाच वर्षानंतर आईचं वय सदोतीस वर्ष. आता मुलीचं वय काढलं नुकतंच किती, एकावन्न मधून सदोतीस वजा करायचे फक्त. मुलीचं वय किती पाच वर्षानंतर? चौदा वर्ष. प्रश्न काय विचारला की आज मुलीचं वय काय, आजची त्यांची वय असं इथं शब्द मांडा, आजची. ही गोष्ट पाच वर्षानंतरची आहे. आजची त्यांची वय काढायची म्हणजे या वयातून पाच पाच वर्ष रिवर्स या, म्हणजे या आईचं वय बत्तीस वर्ष होईल पाच वर्ष मायनस केल्यानं, आणि हे पाच वर्ष मायनस केल्यानं वय काय होणार? नऊ वर्ष. तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय? आज मुलीचं वय काय सर? नऊ वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा जर तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल, सराव करायचा असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे वाघसरला भरपूर पैसे मिळतील असा अप्रोच, हेतू, ॲटिट्यूड मुळीच नाही. तुमच्या हितासाठी चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची काय ते घंटी वाजवा, म्हणजे जेणेकरून हे कुठल्याच पुस्तकात प्रश्न नाहीत लेकरांना, म्हणजे जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेले प्रश्न त्याचं नोटिफिकेशन तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचेल. माझा माऊलीच्या कृपा आशीर्वादानं गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, त्या ग्रुपचे सुद्धा सदस्य व्हा. जवळजवळ निशुल्क ती सेवा आहे असं म्हणायला हरकत नाही. ग्रुपमध्ये ॲड झाल्यानं तुम्हाला दररोज अशा असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव दररोज करता येईल, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही जरूर यशाचे हकदार बनाल. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.